हलाल आणि झटका मटणावरुन राजकारण तापलं. मल्हार सर्टिफिकेशनवरून मार्तंड संस्थांच्या विश्वस्तांमध्ये मतभेद, नाव बदलण्याची मागणी. भाजप नेते आणि मंत्री नितेश राणेंच्या वक्तव्याने राज्याच्या राजकारणात नवा वाद निर्माण झाला आहे. आता मटण दुकानांना मल्हार सर्टिफिकेट देण्याचा निर्धार मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी केलेला आहे. मात्र नितेश राणे यांनी घेऊ इच्छित असलेल्या या निर्णयाला आता जेजुरीच्या मार्तंड देवस्थानमध्ये मतभेद दिसून येत आहेत. भाजप आमदार आणि मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी मटण दुकानांना मल्हार सर्टिफिकेट देण्याचा निर्धार केलेला आहे, निर्णय घेतलेला आहे. आता मल्हार सर्टिफिकेशन.कॉमच्या माध्यमातून फक्त हिंदू समाजातील खाटिकांना हे सर्टिफिकेट मिळणार आहे. मात्र या योजनेचे नाव त्वरित बदलावे अशी विनंती जेजुरी देवस्थानचे विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडेकर यांनी मंत्री नितेश राणे यांना केलेली आहे.
जेजुरी खंडोबागड. मी आत्ता समाज माध्यमांवर, प्रसार माध्यमांवर एक बातमी बघितली की त्याच्यामध्ये महाराष्ट्र सरकारच्या वतीने जाहीर केलेल्या मल्हार सर्टिफिकेशन योजनेला, या योजनेच्या नावाला आमच्या एका विश्वस्ताने असहमती दर्शवली आहे, विरोध दर्शवलेला आहे. परंतु हा विश्वस्त मंडळाचा किंवा श्री मार्तंड देवसंस्थांचा निर्णय नाही, तो वैयक्तिक त्यांचे मत आहे. तसंच पत्रात त्यांनी उल्लेखही केलेला आहे. हा देवसंस्थांशी या वैयक्तिक निर्णयाचा काही संबंध नाही. असा कोणताही निर्णय, असा कोणताही ठराव श्री मार्तंड देवसंस्थान जेजुरी यांनी पारित केलेला नाही. त्याच्यामुळे आणि मी हिंदू खाटीक समाजाचा आहे, विश्वस्त आहे, मी तर या महायुती सरकारचं विशेष अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी प्रथमतःच हिंदू खाटीक समाजाचा असेल, धनगर समाजाचा असेल विचार केलेला आहे. माननीय मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब असतील किंवा नितेशजी राणे साहेब असतील, यांचे मी विशेष आभार आणि अभिनंदन करतो की त्यांनी हा अतिशय मोठा निर्णय पारित केलेला आहे. आणि अतिशय या निर्णयाला माझा वैयक्तिकरित्या माझ्या समाजाचा पूर्णपणे पाठिंबा राहील. आणि मी लवकरच माननीय नितेशजी राणे साहेब यांची भेट घेऊन त्यांच्या या निर्णयाबद्दल, त्यांनी घेतलेल्या या पुढाकाराबद्दल सत्कार करणार आहे. कारण आपण बघतो की आपलं कोणतीही योजना असेल, शुभकार्य असेल, त्याची सुरुवात आपण आपल्या शुभ नावाने, आपल्या कुलदेवतेच्या नावाने, आपल्या आराध्य देवतेच्या नावाने करतो. त्यामुळे या योजनेची सुरुवात मल्हार या नावाने झाली याचा मला विशेष आनंद आहे. आणि मी नक्कीच नितेशजी राणे साहेब यांची भेट घेऊन त्यांचा सन्मान करून आणि त्यांना शुभेच्छा देणारे, आभार मानणारे, अभिनंदन करणारे की त्यांनी अतिशय उत्कृष्ट आणि स्तुत्य उपक्रम हा राबवलाय आणि मल्हार सर्टिफिकेशन या योजनेला मी पूर्णपणे पाठिंबा देतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.